हो, चला, दादाजी कोंडदेव यांच्या दादा दादा कोंडके, दादाजी, दादाजी, दादा कोंडके, दादाजी सगळे.
दादाजी कोंडके म्हणा. कोंडक्याचं गाव आहे.
दादा कोंडकेंचं गाव इंगवली. या गावाच्या इथं ओरिजिनल नेकलेस पॉईंट, ओरिजिनल.
बघा, नेकलेस सारखी नदी गेली वाहत.
एका ओरिजिनल नेकलेस पॉईंट. या नेकलेस पॉईंटवरती खूप असे म्हणजे फिरायला येणारे लोक
पाणी कसं चाललंय बघा. तिथे येऊन एन्जॉय घेतात.
एन्जॉय घेतात.
एन्जॉय करतात.
कसं आहे बघा, ओरिजिनल नेकलेस आहे का नाही बघा बघा. दिसलं का?
हा, तिथं गळ्यात घालाय नेकलेस डिझाईन आहे त्याला.
नेकलेस. हा, ओरिजिनल नेकलेस.
म्हणून ह्याला नेकलेस पॉईंट
पॉईंट असं म्हणतात. चला, आपण ते समोरच्या कॅमेराने पाहू.
बघूया.
हा.
बघा.
हे दादाजी कोंडके यांचं गाव.
दादा कोंडके.
दादा कोंडके यांचं गाव हे कापरोळ इकडं ह्या साईडला, ह्या साईडला बोर आणि हा नेकलेस पॉईंट. नेकलेस पॉईंट कसं आहे?
घ्या फोटो त्यात, तसंच घ्या आडवा. पाणी खाली वाहते तरी असं झळायला लागतं ते उन्हाचं.
पाणी तिकडे आहे, आपण थांबलोय 2 किलोमीटर.
इतकं पाणी डेंजर आहे.
बघा.
खाली बघा.
कसं आहे नेकलेस पॉईंटचं हे बघा तुम्ही.
तिकडे
असंच हो, असं हे बाटघर बोरवरून आलेले धरण तर फुगवटा धरणवरती त्याचं हे नदीसारखं. हा नेकलेस पॉईंट बघ कसा कसा पुढे गेला आहे का?
झूम करू नका जरा.
काय झूम करायचं तर दिसतंय की हे नेकलेस पॉईंटचा हा वरचा भाग खाली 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 असा गेलेला.
चला.
कसा वाटला तुम्हाला नेकलेस पॉईंट, ओरिजिनल नेकलेस आहे का नाही येतात आहे?
ओरिजिनल नेकलेस घ्या गळ्यात घालून.
हां, नेकलेस पॉईंट कसा वाटला नक्की सांगा.
नेकलेसचा आकार आहे बरोबर.
बरोबर म्हणजे हे काय वरून हे बघा, हे दोन्ही दोन्ही साईडला कोयंडावरून हे आणि बरोबर नेकलेस मधले गळा हिरवा.
हे बघा. म्हणून ह्याला नेकलेस सकाळी हातपाय आकारले आता झळ्या लागायला लागल्या.
वा, चला. ओके.
फोटो घ्या तसाच एक. ओके, बाय सगळ्यांना.